ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live.
उरळीमध्ये भेकराईमध्ये रचण्याचं काम आपण केलं आणि अतिशय संघटनात्मक काम त्यांचं आहे. प्रभाग क्रमांक 7 मध्ये अमित सरोदे हा उमदा तरुण त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने उमेदवार म्हणून दिलेला आहे आणि त्याचबरोबर श्रीमती राखीताई दत्तात्रय हरपळे या उमेदवार प्रभाग क्रमांक 7 मधून आपल्या सगळ्यांच्या समोर उभे आहेत. हरपळे परिवाराबरोबर बद्दलचा असणारा एक आदर आणि या उमेदवाराचा या परिवाराचं असणारं सर्वसामान्यांच्या प्रतीचं एक काम आपल्या सर्वांना त्या ठिकाणी कल्पना आहे आणि म्हणूनच त्यांना उमेदवारी भारतीय जनता पक्षाने आपल्या सगळ्यांच्या समोर नगरसेवक पदासाठी दिली आहे. प्रभाग क्रमांक 8 मध्ये सौ सायलीताई सुहास हरपळे यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि प्रभाग क्रमांक 8 मध्ये अतिशय परखडपणे तरुणांचे प्रश्न मांडणारा ज्ञानेश्वरदादा मुरलीधर कामटे यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. प्रभाग क्रमांक 9 मध्ये आदरणीय सौ सुधाताई संजयराव हरपळे ज्यांचं सामाजिक संस्थात्मक काम खूप मोठं भेकराईमध्ये आणि फुरसुंगीमध्ये त्या ठिकाणी आहे, त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. संदीप बाप्पू हरपळे यांना त्यांच्याबरोबर प्रभाग क्रमांक 9 मध्ये सर्वसाधारण पुरुषमधून उमेदवारी दिलेली आहे. त्यांचं संघटनात्मक काम, व्यावसायिक दृष्टिकोन खूप छान आहे. प्रभाग क्रमांक 10 मध्ये सुधाताई संजय हरपळे यांना त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर नगरसेवक पदासाठी उमेदवारी दिलेली आहे. प्रभाग क्रमांक 12 मध्ये आपल्या सर्वांचेच मित्र आणि अतिशय चांगल्या प्रकारे ग्रामपंचायतीमध्ये ज्यांनी काम केलं ते रणजितजी रासकर यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. प्रभाग क्रमांक 13 मध्ये तरुणांच्यासाठी एक वेगळं आकर्षण असणारं आणि खऱ्या अर्थाने संघटना कौशल्य असणारं ऋतुराजजी खुटवड याला त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. प्रभाग क्रमांक 14 मध्ये आदरणीय डॉक्टर उज्ज्वलाताई बाळासाहेब हरपळे यांना त्या ठिकाणी उमेदवार म्हणून आपल्या भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर संतोषजी हरपळे यांच्यासारखा सर्वसामान्यांच्यासाठी सातत्याने झटणारा कार्यकर्ता याला त्या ठिकाणी उमेदवारी दिली गेलेली आहे. प्रभाग क्रमांक 15 मध्ये उरळी देवाची या प्रभागामध्ये त्या ठिकाणी श्रीमती रुपालीताई तानाजीराव भाडळे आणि धैर्यशील भाडळे या तरुणाला त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. प्रभाग क्रमांक 16 मध्ये नगरसेवक पदासाठी आपल्या सगळ्यांच्या समोर आदरणीय सौ पल्लवी गोरख आबनावे या शिक्षिका आणि अतिशय कार्यक्षमतेने काम करणारे उमेदवार आपल्या सगळ्यांच्या समोर भारतीय जनता पक्षाने नगरसेवक पदाचा अतिशय कार्यक्षम उद्योजक आपल्या सगळ्यांच्या समोर दिला आहे. हे सगळे 23 उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे कामं करण्यासाठी.
उद्याच्या काळामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, नव्याने उभी राहिलेल्या नगरपालिकेचा प्रश्न असेल, हे सगळे सोडवण्यासाठी खरं म्हणजे पारदर्शक 2 डॉक्टर, एक ॲडव्होकेट, अतिशय सुशिक्षित, पारदर्शक, स्वच्छ प्रतिमेचे चांगले चेहरे देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने दिलेला आहे. मी फुरसुंगीकरांना, उरळीकरांना नम्रपणे विनंती करेल, उद्याच्या 2 डिसेंबरला आपल्या सगळ्यांना आपला नगरसेवक, आपला प्रतिनिधी निवडायचा आहे. जागरूकतेने हा प्रतिनिधी निवडण्याचं काम तुम्ही आम्ही सगळेजण करूयात. आपल्याला फुरसुंगी बदलायची आहे, उरळी बदलायची आहे. भारतीय जनता पक्षाच्या विचारांची, नरेशाच्या उमेदवारांना, आज उमेदवार कोण आहे त्याच्यापेक्षा जास्त उमेदवार या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचा चेहरा आहे, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा चेहरा आहे. हे लक्षात ठेवून उद्याच्या काळामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचा विकास आपल्या भागाचा करायचा, यासाठी भारतीय जनता पक्षाला निवडून द्या. कमळाचं चिन्ह लक्षात ठेवा, एवढंच सांगतो. वेळ कमी आहे. आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र दादांना विनंती करतो, आपण या ठिकाणी आपल्या सर्वांना संबोधित करावं.
यानंतर माननीय प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र दादा चव्हाण यांचा सन्मान भारतीय जनता पार्टी फुरसुंगी उरुळी मंडळातर्फे होत आहे. एक सामान्य कार्यकर्ता ते आमदार ते भारतातील सर्वात मोठ्या राजकीय पक्षाचा एका प्रदेशाचा अध्यक्ष अशी यशस्वी वाटचाल असलेले सर्वसामान्यातील नेते माननीय रवींद्र दादा चव्हाण यांचा सन्मान भारतीय जनता पार्टी फुरसुंगी उरुळी मंडळाच्या तर्फे होत आहे. धन्यवाद. मी आता
आहेत. त्याचप्रमाणे विधान परिषदेचे माननीय आमदार योगेश यांचं देखील सहर्ष स्वागत आणि या ठिकाणी राजेशजी पांडे साहेब यांचा देखील सन्मान होत आहे. त्याप्रमाणे योगेशजी टिळेकर यांचाही सन्मान होत आहे. धन्यवाद.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. फुरसुंगी उरुळी देवाची या नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या या प्रचाराच्या सभेसाठी उपस्थित सन्माननीय सर्व या भागातील भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवकाचे उमेदवार संजय जगतापजींनी आपल्याला सर्वांना या भागामध्ये अधिकृतपणे जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे आहेत त्या सर्वांना मतदान करण्याचं विनंती केलेलीच आहे. मी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करायला आलो आहे. खरं तर ही नव्याने झालेली नगर परिषद आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण पाहता, केंद्रामध्ये असणारं एनडीएचं सरकार आणि राज्यामध्ये असणारं महायुतीचं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार हे सातत्याने इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गतिमान पद्धतीने काम करताना दिसत आहे. आणि खरं तर या छोट्या छोट्या शहरांमध्ये अशा नगर परिषदा ज्या आहेत, या नगर परिषदांमध्ये की जी पूर्वीची असणारी छोटी छोटी गावं होती आणि या गावांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नागरीकरण झालं आणि हे नागरीकरण झाल्यानंतर या नागरीकरण झालेल्या सर्व भागांना तिथली असणारी ग्रामपंचायत असेल किंवा तिथली असणारी स्थानिक स्वराज्य संस्थेमधला जो भाग असतो तो विकासात्मक कामाला निधी हा पुरत नाही आणि या तुटपुंज्या निधीमध्ये त्या ठिकाणी विकास हा खुंटला जातो. आणि म्हणून अशा नगर परिषदा की ज्या नगर परिषदा येणाऱ्या काळामध्ये तिथल्या असणाऱ्या नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी उपलब्ध झाल्या पाहिजे, या दृष्टिकोनातून या नगर परिषदेचं असणारं नव्याने झालेलं गठन. माझी आपणा सर्व या भागातील असणाऱ्या सर्व नागरिकांना आणि मतदारांना मी विनंती करायला हे आलो आहे की आपण सर्वांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये इथल्या असणाऱ्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकाच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने कमळासमोरील बटन दाबून विजयी करणं गरजेचं काय, तर याचं कारण एक तो आहे. तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणचे असणारे रस्ते, या रस्त्यांची परिस्थिती आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सुधारली पाहिजे. हे रस्ते येणाऱ्या काळामध्ये जसे पुण्यामध्ये आहे त्याच पद्धतीने कॉन्क्रिटीकरणाचे झाले पाहिजे. या ठिकाणी काही ठिकाणी पुलांची फार गरज आहे, ज्यामुळे आपण पाहतोय की वाहतुकीची मोठ्या प्रमाणामध्ये कोंडी होते. इथे मोठ्या प्रमाणामध्ये बिल्डिंग तयार तर झाल्या, लोक इथे राहायला आली, आवश्यक असणारी पाण्याची व्यवस्था, त्यांना आवश्यक असणारी पाण्याची व्यवस्था ही तयार करणं अत्यंत गरजेचं होतं. एमजीबीच्या माध्यमातून हे मोठमोठे कॉम्प्लेक्स आहेत, जसं प्लॅटिनम आहे, असे वेगवेगळे कॉम्प्लेक्स जे आहेत ते जे कॉम्प्लेक्स यामध्ये पाण्याची व्यवस्था होणं हे अत्यंत गरजेचं आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की या सगळ्या गोष्टींमध्ये ही जी नगर परिषद आहे, ही नगर परिषद येणाऱ्या काळामध्ये आदर्श नगर परिषद झाली पाहिजे. कोणीतरी घाईघाईमध्ये या सगळ्या गोष्टीचा निर्णय घेतला, परंतु याला पूर्णच्या पूर्ण याचं प्लॅनिंग करणं, इथले असणारे पाण्याच्या व्यवस्था ज्या आहेत त्या व्यतिरिक्त इथले असणारे गटार असतील, इथले असणारी सांडपाण्याच्या व्यवस्था असतील, या सगळ्या व्यवस्था येणाऱ्या काळात पूर्ण करायच्या असतील तर त्यासाठी नव्याने DPR तयार करून त्यासाठी अमृत असेल किंवा वेगवेगळ्या ज्या केंद्र आणि राज्य पुरस्कृत अशा या योजना आहेत, या योजनांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून देणं, इथल्या असणाऱ्या नगर परिषदेसाठी प्रशासकीय इमारत तयार करणं, इथे असणाऱ्या प्रत्येक नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी एक चांगलं आरोग्यासाठी हॉस्पिटल तयार असणं, इथल्या असणाऱ्या नागरिकांनी, भारतीय जनता पार्टीच्या काही पदाधिकाऱ्यांनी त्यासाठी देवेंद्रजींकडे मागणी केली आहे. मला खात्री आहे की येणारी नगर परिषद आपण सर्वजणांनी ठरवून भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात देणं, इथले असणारे प्रत्येक भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे कमळासमोरील बटन दाबून 2 तारखेला विजयी करणं. ते कमळासमोर दाबलं तर कमळ हे बटन दाबल्यानंतर ते मतदान आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना होणार आहे, ते मतदान आदरणीय देवेंद्रजींना होणार आहे. आणि आपल्या स्वप्नामध्ये आपण जे पाहत आहे की या शहराचा, या नगर परिषदेमध्ये जो विकास आपल्याला अपेक्षित आहे तो विकास जर आपल्याला कमळा व्यतिरिक्त कोणतंही बटन दाबू नका ही विनंती करायला आलो आहे. खरं तर मला आपल्या समोर, परंतु वेळेच्या अभावी मला काही विषय जे आपल्यासाठी आणि आपल्या नगर परिषदेच्या संपूर्ण विकासासाठी, आपल्या नगर परिषदेमध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या पुढच्या आणि पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी ते मांडण्याचा प्रयत्न केलाय. पुन्हा भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवा आणि प्रत्येक नागरिकांनी कमळ बटन दाबून प्रचंड बहुमताने या सर्व नगरसेवकांना जिंकून द्या, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra Police News 24 साठी उपसंपादक गणेश कांबळे.